नमस्कार, आज आपण इथे मशरूमची भाजी बनवणार आहोत. अगदी गावच्या पद्धतीने, म्हणजे गावी आळंबीची भाजी बनवतात त्याच पद्धतीने आज आपण इथे मशरूमची भाजी बनवणार आहोत. अगदी चिकन मटनसारखीच ही भाजी चवीला तयार होते. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा. आज आपण गावच्या पद्धतीने मशरूमची म्हणजेच आळंबीची भाजी बनवणार आहोत. काही ठिकाणी याला आळंबी म्हणतात, काही ठिकाणी मशरूम म्हणतात. तर आज आपण अतिशय चविष्ट अशी आळंबीची म्हणजे मशरूमची भाजी बनवणार आहोत. इथे आपण पातळ उभा चिरून घेतलेला एक कांदा आणि अर्धी वाटी सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे. छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेतलेलं आहे. कांदा आणि खोबरं आपण थंड झाल्यानंतर बारीक करून घेणार आहोत. तर इथे आता कांदा खोबरं भाजून झालेलं आहे. इथे आपण मशरूम तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून झाल्यानंतर अशा पद्धतीने आपण साफ करून घ्यायचे, म्हणजे वरची जी साल असते ती काढून घ्यायची आणि जे त्याचे छोटे मोठे असे तुकडे करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने हाताने वरची साल असते ती काढून टाकायची आहे. अशाच पद्धतीने आपण मशरूम सर्व साफ करून घेतल्यानंतर असे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहेत. तर इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे स्वच्छ साफ धुवून झाल्यानंतर अशा पद्धतीने वरची साल काढून टाकायची, त्याच्यानंतर छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे. तर इथे आता सर्व मशरूमचे तुकडे करून झालेले आहेत आणि इथे आपण आता मॅरिनेट करण्यासाठी मसाल्यांचा वापर करणार आहोत. एक चमचा आपण इथे आलं लसूण कोथिंबीरची पेस्टचा वापर करणार आहोत. अर्धा चमचा गरम मसाला, गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, घरगुती लाल तिखटाचा वापर करणार आहोत. घरगुती लाल तिखट नसेल तर कांदा लसूण मसाला वापरू शकता. एक छोटा चमचा आपण इथे तेलाचा वापर करणार आहोत. कांदा पोहे खातो त्या चमच्याने आपण एक छोटा चमचा तेलाचा वापर करणार आहोत. सर्व मसाले आपण आता मशरूमला लावून घेणार आहोत. अतिशय चविष्ट ही भाजी तयार होते. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आता सर्व मसाले आपण मशरूमला लावून झालेले आहेत. दहा ते पंधरा मिनिटासाठी मॅरिनेट करून ठेवणार आहोत. अगदीच वेळ नसेल तर पाच ते सहा मिनिटासाठी जरी हे मसाले अशा पद्धतीने लावून ठेवले तरीसुद्धा भाजी छान चवीला तयार होते. कांदा खोबरं थंड झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. पाच ते सहा लसूण पाकळ्या, छोट्या मोठ्या अशा लसूण पाकळ्यांचा वापर करणार आहोत. तर लक्षात ठेवा, आपण मशरूमलासुद्धा एक चमचा मॅरिनेट करण्यासाठी आलं लसूण पेस्टचा वापर केलेला आहे. पाच ते सहा छोट्या मोठ्या अशा इथे लसूण पाकळ्या वापरलेल्या आहेत. त्याच्यानंतर एक छोटा आल्याचा तुकडा, थोडंसं पाण्याचा वापर करून बारीक असं हे वाटण तयार करून घेणार आहोत. इथे आता कांदा खोबऱ्याचं वाटण बारीक असं वाटून झालेलं आहे आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर बारीक चिरलेला एक कांदा, कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. कांदा परतवून झालेला आहे. इथे आता पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर इथे आपण आता मसाल्यांचा वापर करणार आहोत.
एक चमचा इथे आपण गरम मसाल्याचा वापर करणार आहोत. एक चमचा घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला. साठवणीचा मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसाल्याचा वापर करू शकता. अर्धा चमचा आपण इथे काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर केलेला आहे. काश्मीरी लाल मिरची पावडरमुळे रंग छान येतो म्हणून इथे आपण काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर केलेला आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवून इथे पावडर मसाले आपण छान परतवून घेणार आहोत. पावडर मसाले परतवून झालेले आहेत. इथे आपण आता कांदा आणि खोबऱ्याचं जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते आपण आता परतवून घेणार आहोत. पाण्याचा वापर न करता कांदा खोबऱ्याचं वाटण आपण मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. अगदी दोन ते तीन मिनिटांसाठी कांदा खोबऱ्याचं वाटण छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जी मशरूमची भाजी बनवतो त्याला चव छान येते. दोन ते तीन मिनिटांसाठी आपण इथे आता वाटण छान परतवून झालेलं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटांसाठी एक वाफ येऊ द्यायची आहे. तर इथे पाहू शकता साधारण तेल सुटलेलं आहे. इथे छान आपला हा मसाला तयार करून झालेला आहे. इथे आपण बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत आणि मसाला आपण एकदा ढवळून घेणार आहोत. साधारण तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला छान परतवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता साधारण तेल सुटलेलं आहे. तर इथे आता कांदा खोबऱ्याचं वाटण परतवून झालेलं आहे आणि आपण मशरूम जे मॅरिनेट करून ठेवलेले ते आपण आता इथे मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. एकाच मिनिटभर आपण आता मशरूम मसाल्यामध्ये परतवून घ्यायचे आहेत. पाण्याचा वापर न करता मशरूम आपण मसाल्यामध्ये परतवून झालेले आहेत. मशरूम परतवून झाल्यानंतर इथे आपण आता पाण्याचा वापर करणार आहोत. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण तयार करून घेतलं त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पाण्याचा वापर करून मिक्सरचं भांडं आपण धुवून घेणार आहोत. इथे आपण बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. इथे आपण ही भाजी साधारण रस्सा भाजी बनवणार आहोत, त्याच्यासाठी इथे पाण्याचा वापर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. पाण्याचा वापर केल्यानंतर भाजी आपण एकदा ढवळून घेणार आहोत. मशरूम शिजायला फारसा वेळ लागत नाही. इथे आपण आता भाजी एकदा ढवळून घेणार आहोत. इथे आपण आता भाजी ढवळून झालेली आहे. भाजी ढवळून झाल्यानंतर चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ. मिठाचा वापर केल्यानंतर भाजी आपण एकदा ढवळून घेणार आहोत. भाजी ढवळून झालेली आहे. इथे आपण आता झाकण ठेवून भाजी शिजवून घेणार आहोत. साधारण दहा ते पंधरा मिनिटांमध्ये मशरूम छान मऊसर असं शिजलेलं आहे. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये इथे मी मशरूमची भाजी शिजवताना दोन वेळा झाकण काढून भाजी ढवळून घेतलेली. इथे आता छान मऊसर असा मशरूम शिजलेला आहे. भाजी आपण एकदा आता ढवळून घेणार आहोत. अतिशय चविष्ट अगदी चिकन मटनच्या रश्श्याप्रमाणेच ही भाजी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. नक्की एकदा गावच्या पद्धतीने भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. इथे आता गॅस बंद करायचा आहे. आवडत असल्यास वरून बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करू शकता. तर इथे आपण आता भाजी एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.